आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे Jyoti Malhotra हिच्या संदर्भात. ज्योतीनं 3 वेळा मुंबईला भेट दिल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. लालबाग तसंच गणेश गल्ली राजाच्या ठिकाणी तिचा वावर होता असं सुद्धा सूत्रांनी सांगितलंय. पाकसाठी संवेदनशील डेटा हस्तगत केल्याचा सुद्धा तिच्यावर आरोप आहे. गर्दीच्या ठिकाणी ज्योती मल्होत्राचा वावर होता अशी ही माहिती सूत्रांनी दिली आहे. तर पाकसोबत हेरगिरी करणारी Jyoti Malhotra ही मायानगरीत आली होती. अधिक माहिती पाहूया. ज्योती मल्होत्रानं गणेशोत्सवामध्ये मुंबईला भेट दिली अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. लालबागचा राजा, गणेश गल्लीचा राजा दोन्ही गर्दीच्या ठिकाणी ज्योतीचा वावर बघायला मिळाला. गणेशोत्सवादरम्यान ज्योतीनं अनेक ठिकाणी भेटी दिल्याचं रेकॉर्ड मिळालंय. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 3 महिन्यात 3 वेळा ज्योती मुंबईमध्ये आली होती. तिनं पाकिस्तानसोबत हेरगिरी केलेली आहे, त्यामुळे तिने मुंबईची माहिती दिलेली आहे का अशी चर्चा आहे. 2 वेळा ट्रेननं, एकदा लक्झरी बसनं प्रवास केल्याची माहिती आहे. ज्योतीनं संवेदनशील ठिकाणचे व्हिडिओ, फोटो हे काढलेले आहेत असंही सूत्रांनी म्हटलंय.